Hello friends, welcome back to my channel Anu with trend. तर हल्ली ट्रेंडिंग काय आहे तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. क्रॉप टॉपवरती घालण्यासाठी आता नवीन ट्रेंडिंग काही पॅन्ट्स निघाले आहेत, बॉटम निघाले आहेत, ते तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर एक खूप सुंदर सुंदर आता बॉटम्स व्हरायटीमध्ये निघाले आहेत. तर हे आहेत बेल बॉटम टाईप, जे अगदी जुन्या काळामध्ये बेल बॉटम होते, बेल बॉटम पॅन्ट्स होते, त्या प्रकारे आता निघाले आहेत. पण त्यामध्ये छान छान प्रिंटसुद्धा निघाले आहेत, जे तुम्ही कुठल्याही क्रॉप टॉपवरती पेअरअप करू शकता. तर फ्लोरल प्रिंट आहे किंवा लायनिंग प्रिंट आहे किंवा बोहो स्टाईलसुद्धा आहेत. तर तुम्हाला जशा पाहिजे तशा प्रिंट्स यामध्ये अवेलेबल आहे. तर असे जे बॉटम आहेत, असे बेल बॉटमचे पॅन्ट्स तुम्ही जर वेअर करणार तुमच्या क्रॉप टॉपसोबत तर अगदी स्टायलिश दिसणार आणि खूप खूप स्मार्ट दिसणार. खूप छान असं ट्रेंडिंग आता हे पॅन्ट्स आलेले आहेत. तुम्ही नक्कीच यांना तुम्ही यूज करू शकतात, पेअरअप करू शकतात. कुठल्याही तुमच्या क्रॉप टॉपवरती मॅच होतील, कारण हे मल्टी कलरमध्ये भरपूर येतात आणि तुम्हाला एक जे पॅन्ट्स आहे ते तुम्हाला दोन तीन क्रॉप टॉपवरती यूज करायला मिळेल. तर बघू शकतात किती सुंदर सुंदर यामध्ये प्रिंट्स आहेत आणि याचा जो शेप आहे तो किती छान आहे, वर टाईट आणि खाली थोडंसं लूज. नंतर आपण बघत आहोत हे प्लाझो पॅन्ट आहेत, ही हायवेस्ट आहेत. वर अगदी तुम्हाला लुक वाटेल पॅन्टच्या याचा कमरेचा आणि खाली अगदी लूज आहे, पूर्ण मोकळं ढगळ आहे. तर हे आहे प्लाझो पॅन्ट आणि हे सुद्धा कुठल्याही क्रॉप टॉपवरती तुम्ही यूज करू शकतात. असं जरुरी नाही की तुम्ही एखाद्या फुल स्लीव्ज किंवा फुल टॉपवरती यूज करणार. हे हाय वेस्ट असल्यामुळे तुम्ही क्रॉप टॉपवरती यूज करू शकतात. छान पॉकेट्स असतात आणि खाली छान घेरदार असतात, तर कम्फर्टेबलसुद्धा आपल्याला असतात. यामध्ये काहींमध्ये घेर जरी कमी असला तरी प्लेट्स खूप टाकलेले असतात, तर प्लेट्सवाले प्लाझोसुद्धा आपल्याला खूप छान अगदी स्टायलिश तुम्हाला दाखवतात. तर व्हाईट प्लाझो तुम्ही बघत आहात इथं, हा कुठल्याही क्रॉप टॉपवरती तुम्ही यूज करू शकतात, पॅरअप करू शकतात आणि स्टायलिश दिसू दिसू शकतात. कम्फर्टेबलसोबत यांचे कलर्सही खूप छान छान आहेत. कलरमध्ये व्हरायटी तुम्हाला भरपूर मिळून जातील आणि घेरदार असल्यामुळे खूप छान त्याचा डिसेंट लुक येतो. तर अशा प्रकारे फ्लोरल प्रिंटमध्ये सुद्धा तुम्हाला असे प्लाझो नक्कीच तुम्हाला मिळतील. मार्केटमध्ये सर्च केल्यावर किंवा ऑनलाईन सर्च केल्यावर ते नक्कीच मिळतील. नंतर अशा काही पॅन्टसुद्धा आता निघाल्या आहेत, हाय वेस्ट आहेत, पण वरपासून तर खालपर्यंत अगदी सेम म्हणजे एक एकसारख्या असतात. तर अशा पॅन्टसुद्धा आता ट्रेंडिंगमध्ये आहेत. अशा पॅन्टसुद्धा तुम्ही तुमच्या क्रॉप टॉपवरती किंवा टी शर्टवरती यूज करू शकतात, पण क्रॉप टॉपवरती खूप जास्त ते बेटर दिसतील. त्यानंतर ह्या cigarette pant. Cigarette pant तुम्हाला हाफ कुर्ती किंवा टी शर्ट किंवा मग क्रॉप टॉपवरती तिघांवरती छान दिसेल. आणि याचा जो खाली खाली जे असताना बटन्सची डिटेलिंग असते किंवा मग एम्ब्रॉयडरीची डिटेलिंग असते, तर याने हे जे cigarette pant आहे ना हे खूप जास्त स्टायलिश दिसतात आणि खूप आपल्याला स्मार्ट दाखवतात. तर तुम्ही हाय हिल्स किंवा मग शूज किंवा सँडलवरती सुद्धा तुम्ही यांना घालू शकतात, पेअरअप करू शकतात, तर तो जास्त तुम्हाला ते स्टायलिश दाखवतील. तर फ्रेंड, कसा वाटला वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.